होत आहे. सुंदर गृहस्थ भोजन सारे ब्राह्मण करताय.
राजा,
हा
धन्यता द्यावी तेवढी थोडीच वाटते, पण तृप्त झालो.
हा गुरुदेव, मन तृप्त झालं.
अरे भोजनाचा सुंदर अशा प्रकारचा सुग्रास भोजन, त्या भोजनाचा लाभ झाला, जठराग्नी शांत झाला.
हा आणि
अरे जठराग्नी शांत झाला, भुकेचं शांतवन झालं.
झाला, त्याचं सांत्वन झालं.
पण राजा छे, अरे भोजन करणं म्हणजे जीवाशिवाची भेट झाली आणि त्यामुळं जठराग्नी शांत झाला, पण मनाचं समाधान व्हावं त्याप्रमाणे मनाचं मात्र समाधान झालं नाही.
हा हा गुरुदेव, भुकेचं सांत्वन झालं पण मनाचं समाधान आपलं झालं नाही.
छे
बोलण्याचा भावार्थ
राजा पैसा. अरे माझ्या बोलण्याचा अर्थ एकच आहे.
कसा कोणता?
अरे ज्यावेळी षण्मासा दरबार भरला जातो, साधू संत महंत आणि 33 कोटी देव हे एकत्र गोळा होतात आणि एकत्र गोळा झाल्यानंतर तेव्हा या विश्वाचा विचार विनिमय केला जातो, या विश्वाचा सुखदुःखाचा विचार केला जातो आणि तो कार्यक्रम परिपूर्ण झाला की आलेल्या महंतांच्या समाधानासाठी आणि देवांना आनंद देण्यासाठी षण्मासा दरबारी अष्टरंभांचं नृत्य आणि गंधर्वांचं गायन हा कार्यक्रम त्या ठिकाणी चालत असतो स्वर्गाच्या ठिकाणी.
हा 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 स्वर्गात. हा
आणि राजा तो जर या ठिकाणी झाला असता तर मनाचंही समाधान झालं असतं.
आपली इच्छा योग्य आहे हो, पण स्वर्गात अष्टंबाचं नृत्य आणि गंधर्वाचं गायन हे जर का या मृत्युलोकीत झालं असेल तर मन समाधानी बनलं असेल अशा तऱ्हेचे शब्द तुमच्या मुखावर बाहेर पडतात.
खरं आहे.
पण गुरुदेव, ही मात्र इच्छा इच्छा तुमची चांगली आहे, वाईट मुळीच म्हणत नाही.
मग
पण ते स्वर्गात नृत्य तुम्ही पाहिलं ते मात्र नृत्य इथे होणार नाही.
अरे राजा, याला असं कारण तरी कोणतं? अरे स्वर्गी पाहिलं गेलं ते या मृत्यूलोकाच्या ठिकाणी पाहता येणार नाही, याचा अर्थ
कारण हे गुरुदेव, याचा अर्थ एकच, कारण आमच्या राजप्रासारी नृत्यांगना नाही.
राजा, अरे तू एक राजकर्ता आहे.
हा
अरे प्रत्येक राजकर्त्या समवेत नृत्यांगना असतात, कारण ज्यावेळी रणगाजविला जातो आणि रणगाजून विजयीपणानं आल्यानंतर त्यांच्या मनाचं समाधान व्हावं म्हणून नृत्य गायन चालत असतं, ते तुझ्या दरबारी नाही.
हा गुरुदेव, हे मी खेळलेच नाही हो.
हा मग माझी इच्छा.
होय, तुमची एक लक्षात ठेवा, तुमची इच्छा पूर्ण होणार.
पूर्ण होणार.
होय, या तीळ शंका नाही.
अरे वा.
मग माझी एकुलती एक कन्या आज नृत्य गायनात तल्लीन झाले.
अरे वा.
प्रवीण झाले. तिला हात देतो तुमच्या मनात मनोरंजन करण्यासाठी.
तुझी देवा, तुझी कन्या.
माझी विजया. होय.
अरे, ज्या ज्यावेळी मी या तुझ्या दरबारी यायचो त्यावेळी चिमुकली अशा प्रकारची पावलं या दरबारी उमटायची.
हा?
ती आता मोठी झाली.
होय तर, उठावर झालेली आहे.
योग्य अशा प्रकारचं शिक्षण,
सारं शिक्षण परिपूर्ण झालंय.
नृत्य कला. मग वेळ कशासाठी?
कोण बाबा विजया, जसे असेल तशी लवकर.